अजित पवार आता बीडमध्ये मोठा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत आणि आता बाकी इतर कुणाला नाही तर थेट एका दगडात दोन पक्षी मारण्याची त्यांची तयारी आहे. एक म्हणजे काका sharad pawar आणि दुसरे म्हणजे त्यांचे निकटवर्तीय मानले जाणारे धनंजय मुंडे. आता अजितदादांचा नेमका डाव काय समजावून सांगते सविस्तर, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खरं तर धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या शर्यतीत अव्वल स्थानी होते. म्हणजे निवडणुकीचा निकाल लागला आणि बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मुंडेंच्या हातीत जाईल अशी चर्चा होती. पण जसं संतोष देशमुख हत्याकांड झालं तसं धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढल्या आणि पालकमंत्रीपद दूर गेलं. त्यांना पालकमंत्रीपद मिळू नये यासाठी बीड जिल्ह्यातल्या सर्व पक्षीय आमदारांनी जणू काही सेटिंगच केली होती अशी चर्चा सुद्धा झाली. त्यानंतर अजितदादांनी स्वतः बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारलं आणि अजित पवारांनी बीड जिल्ह्यातील प्रशासनाच्या चाव्या आपल्या हाती घेतल्या. त्या पार्श्वभूमीवर आता अजित पवार एका पाठोपाठ एक असे राजकीय आणि प्रशासकीय पातळीवर धाडसी निर्णय घेत आहेत. त्यामुळेच अजित पवारांनी संतोष देशमुख प्रकरणामुळे अडचणीत आलेल्या धनंजय मुंडेंना तगडा पर्याय शोधण्यासाठी पावलं उचलल्याची चर्चा आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांनी बीडमध्ये राजाभाऊ मुंडे, बाबरी मुंडे या पितापुत्रांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून घेतला. आता अशातच बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनाही गळाला लावण्यासाठी अजित पवारांचे जोरदार प्रयत्न सुरू असल्याची चर्चा आहे. आता संदीप क्षीरसागर गळाला लागले तर पवारांना मोठा धक्का बसणार का? कारण पालकमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच अजित पवार हे काल बीडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण कार्यक्रमासाठी आले होते. यानंतर त्यांनी स्वातंत्र्य सैनिकांच्या भेटी घेतल्या. यावेळी बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी अजित पवारांना पाया पडून नमस्कार केला. त्यानंतर अजित पवारांच्या दुसऱ्या बाजूला आमदार संदीप क्षीरसागर बसल्यानं राजकीय वर्तुळात पक्षप्रवेशासंदर्भातल्या चर्चांनी जोर धरला. अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या दिवसेंदिवस जवळीकता वाढत असल्याची चर्चा आहे. आता पुढचं सांगण्याआधी समजून घेऊयात की संदीप क्षीरसागर नेमके कोण आहेत, त्यांना इतकं महत्त्व का आहे. बीडमधल्या प्रतिष्ठित अशा क्षीरसागर कुटुंबातली ती तिसरी पिढी आहे. केशरबाई क्षीरसागर या काँग्रेसच्या खासदार होत्या, ज्या खरं तर संदीप क्षीरसागर यांच्या आजी आहेत. जयदत्त क्षीरसागर, भारतभूषण क्षीरसागर आणि रवींद्र क्षीरसागर ही त्या केशरबाईंची तीन मुलं जी सुद्धा राजकारणात सक्रिय आहेत. आईसह या तिघा भावांची आधीची कारकीर्द काँग्रेसमध्ये गेली आणि ज्यावेळी शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली त्यानंतर हे तिघेही बंधू राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. पण आता याच क्षीरसागर घराण्याची ही तिसरी पिढी म्हणजे संदीप क्षीरसागर राजकारणात सक्रिय आहेत.
आता यांच्याबाबत सांगायचं झालं तर जयदत्त क्षीरसागर सध्या अपक्ष आहेत, भारतभूषण क्षीरसागर हे शिवसेनेत आहेत, तर रवींद्र क्षीरसागर हे आधी राष्ट्रवादीत होते पण सध्या ते राजकारणापासून दूर असल्याची माहिती आहे. आणि याच रवींद्र क्षीरसागरांचे चिरंजीव संदीप क्षीरसागर हे पवारांच्या राष्ट्रवादी सोबत आहेत आणि ते बीड शहराचे आमदार आहेत. संदीप क्षीरसागर यांचे चुलत बंधू योगेश क्षीरसागर यांनी खरं तर विधानसभा निवडणुकीच्या आधीच अजितदादांच्या पक्षात प्रवेश केला होता आणि 2019 आणि 2024 मध्ये संदीप क्षीरसागर हे बीड विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेत. आता हे आपण संदीप क्षीरसागर यांच्याबद्दल बोललो. खरं तर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काल पहिल्यांदाच ते स्वातंत्र्य दिनानिमित्त बीडमध्ये आले होते. यावेळी त्यांनी डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना चांगलंच खडसावलं. ध्वजारोहणानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन स्वीकारत असताना त्यांनी जवळच उभे असलेल्या योगेश यांना उद्देशून म्हटलं की तुम्ही लोक इथं काम करत नाही, त्यामुळेच मला इथे यावं लागतं. यावरून दोघांमध्ये दुरावा निर्माण झाल्याची परिस्थिती आहे. आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असूनही आमदार संदीप क्षीरसागर यांनी काही दिवसांपूर्वीच बीड शहरात अजित पवारांचे आभार मानणाऱ्या आशयाचे पोस्टर लावले होते. या त्यांच्या बॅनरबाजीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आणि अजित पवारांच्या 6 ते 7 ऑगस्ट रोजीच्या 2 दिवसीय बीड जिल्ह्याच्या दौऱ्यातही क्षीरसागर यांनी दोन्ही दिवस उपस्थिती लावली होती. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला उचलून धरण्यात धनंजय मुंडेंविरुद्ध आवाज करण्यामध्ये सुद्धा बीडचे आमदार संदीप क्षीरसागर अव्वल स्थानी होते. त्यांनी सुद्धा भाजप आमदार सुरेश धस यांच्या खांद्याला खांदा लावून यावेळी पुढाकार घेतल्याचं दिसून आलं होतं. खरं तर राष्ट्रवादी फुटीच्या अगोदर संदीप क्षीरसागर आणि धनंजय मुंडे हे एकमेकांचे घनिष्ठ मित्र होते, पण अजित पवारांच्या बंडावेळी संदीप क्षीरसागर यांनी त्यांची साथ सोडली आणि शरद पवारांसोबत राहणं पसंत केलं. आता अजित पवारांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारल्यापासून आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडून त्यांच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं बोललं जात आहे. तसेच अजित पवारही एक ना अनेक प्रकरणांमुळे अडचणीत आलेल्या धनंजय मुंडेंना तगडा पर्याय म्हणून आमदार संदीप क्षीरसागरांवर गळ टाकण्यासाठी डाव टाकण्याची शक्यता आहे. दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून सोबत असलेल्या राजाभाऊ आणि बाबरी या मुंडे पितापुत्रांना अजितदादांनी आपल्या पक्षात प्रवेश दिला आणि त्यांनाही पंकजा मुंडेंची साथ सोडायला लावली. खरं तर या मुंडे पितापुत्रांनी पंकजांची साथ कधीच सोडली नव्हती, पण मागील विधानसभा निवडणुकीत माजलगावातून राजाभाऊ मुंडे यांना अपक्ष निवडणूक लढवायची होती, पण त्याच वेळी ते अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरले, पण त्यांचे पंकजा मुंडेंसोबतचे संबंध बिघडले आणि धनंजय मुंडे पंकजा मुंडे या भावा बहिणीला, विशेषतः पंकजा मुंडेंना बाबरी मुंडेंच्या आणि राजाभाऊ मुंडेंच्या साथ सोडण्याचा मोठा धक्का असल्याची चर्चा बीडच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. मुंडे पितापुत्रांनंतर आता संदीप क्षीरसागर यांना गळाला लावून अजितदादा एकाच दगडात दोन पक्षी साधत असल्याची चर्चा आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर सांगा.